ज्या सणाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात तो सण म्हणजेच गणेशोत्सव. अवघ्या काही दिवसातच घरोघरी लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. त्यामुळे सध्या सर्वत्र बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू आहे. लवकरच सर्वजण बाप्पाच्या भक्तिमय वातावरणात न्हावून जाणार आहेत. या याच निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही स्टार प्रवाहावर स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार चोवीस हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. एक सप्टेंबरला सायंकाळी सात वाजता हा सोहळा पाहता येणार आहे. बाप्पाच्या गोष्टींचा खजिना या कार्यक्रमातून उलगडला जाणार आहे. या कार्यक्रमातील प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता म्हणजेच अभिनेत्री तेजश्री प्रधानचा जबरदस्त उखाण्याचा व्हिडिओ सध्या समोर आला आहे. यंदा स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार चोवीस या सोहळ्याचं सूत्रसंचलन अभिनेत्री निर्मिती सावंत व अभिनेता पुष्कर श्रोत्री करणार आहेत. गेल्या वर्षी देखील या सोहळ्याच्या सूत्रसंचलनाची जबाबदारी निर्मिती सावंत यांनी सांभाळली होती, पण सोबतीला अभिनेता सिद्धार्थ चांदेकर होता. महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी या सोहळ्यात लक्ष्मीच्या पावलांनी या नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली होती. यंदाही दोन नव्या मालिकेची घोषणा करण्यात येणार आहे. या नव्या मालिकेमध्ये जुने लोकप्रिय चेहरे झळकणार आहेत. अभिनेत्री मृणाल दुसानीस, ज्ञानदा राम तीर्थकर, विवेक सांगळे, विजय आंदळकर, कश्मीरा कुलकर्णी असे तगडे कलाकार मंडळी या नव्या मालिकेतून झळकणार आहेत. तर दुसऱ्या नव्या मालिकेमध्ये अभिनेता अभिजित आमकर व अभिनेत्री शर्वरी जोग पाहायला मिळणार आहेत. अशातच मुक्ता म्हणजेच तेजश्री प्रधानचा उखाण्याचा व्हिडिओ सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेताना दिसत आहे. तेजश्रीचा उखाण्याचा व्हिडिओ स्टार सिरियल्स मराठी या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तेजश्री भन्नाट उखाणा घेत म्हणते की, पाण्यात ताजं ताजं म्हावरं ये सावने मावशे बघतेस ना, सागरचं मांजावर प्रेम आहे केवढं. तेजश्रीचा हा जबरदस्त उखाणा ऐकून सर्व कलाकार टाळ्यांचा वर्षाव करतात. त्यावर निर्मिती सावंत पुष्करला विचारतात, सागर पतंग उडवतो का? पुष्कर म्हणतो नाय. यावर निर्मिती सावंत विनोद करत म्हणतात, मग मांजावर प्रेम कसं काय? यानंतर कार्यक्रमात एकच हशा पिकतो. या दरम्यान एक सप्टेंबरला प्रेमाची गोष्ट या मालिकेचा महा एपिसोड रंगणार आहे. या महा एपिसोडमध्ये मुक्ता सावनीचा डाव उधळून टाकणार आहे. दुपारी तीन वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता प्रेमाची गोष्ट या मालिकेचा महा एपिसोड पाहता येणार आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.